हप्त्यावाल्याला सांगू नका मी घरात येऊ, लय अवघड होईल.
Don't touch my iPhone. अहो मग आत्या पाण्याची बचत केली मी. पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी सासवा असं आहे ना ते.
तुला रग आला तुला.
काय बाई, एवढा दीड लाखाचा मोबाईल घेतलाय पण कुणी त्याला हुंगून विचारा नाही.
काळा प्यायचाय का गोरा प्यायचाय का पांढरा प्यायचाय?
विचारलं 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 मी विचारलं.
होय जा घरात.
कुठे इथं पॅन्टीत सापडते ना काय माहिती एकतर. मगाशी ह्याच पॅन्ट ठेवीत होते मी, चांगलं बघितलं होतं, हीच पॅन्ट होती. कशात ठेवले नेमका काय बाई. सगळं मस्त लक्ष्मी भेटले मी. इथंच तर ठेवले होते मी. आत्याने तर नसेल काढले. आत्याला जर कळलं ना तर लय अवघड काम होईन भो. माझं एक लक्ष ना लयच अवघड आहे. जेवढे पैसे पाहिजे होते तेवढे झाले की नाही आता बघते. आणि आजच भोवणी करते बरोबर. एवढ्या दिवसापासून मम्मी कडून घे, पप्पा कडून घे, हा यांचे खिशे मार. अजून हजार दीड हजार कमी पडू राहिले तर आता आज काही करून आणायचंय मला. दीड हजाराचा बंदोबस्त करावा लागल. हा चान्स एकदम भारी आहे. हा चान्स मी काही सोडत नसते. कुठं शोधू मी समजा.
दोन भाकरी खाऊन चांगल्याच आवाज काढून राहिल्या. इथंच कुठंतरी पाकिट असते. झोपा ना म्हणा गप, नुसत्या हालू राहिल्या. उशीर होऊ राहिला एकतर. हे तर लईच अवघड काम आहे. हा एवढं तर कुठं जास काय चोरी करायला गेली मी मोठ्या बँकी पिंकीत. यांना जर कळलं ना या मला सोडित नसत्यात. भनक लागू देणार नाही मी आता. दोनशे रुपये यांना ठेवीत आहे खर्चा पाण्याला. पैसे भेटले.
अगं रेशमी काय झालं?
आ, आ?
काय आरडली?
स्वप्न बघितलं मी, झोपले होते ना इथं.
अगं मी जाईन ना वर, किती बेकार आरडली.
हा, झोपा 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 झोपा. चला कामाला लागू.
आज लय खुशीचा दिवस आहे हो.
अगं रेशमे कुठे गेलती?
अं? आत्या मी कुठं गेलते? मी
अगं मला भूक लागली.
मी आता तुम्हाला असं काहीतरी दाखीन ना की तुमची सगळी भूक जाईन, भूक ताण जाईन, भूक जाईन, पाणी प्यायचं नाही.
काय दाखवते? येड लागलं काय तुला?
टन टडन.
अगं काय आहे रेशमे?
i phone काय i phone बोलते उसको.
पण अगं हे कुठून आणला?
दुकानातून नवीन फोन घेतलाय.
काय दात पाडून दिले काय त्याला?
दात पाडून नाही, फोन बघा, हातात घ्या फोन, इकडे बघा, इकडे बघा, बघून कसा आहे, कसा चमचम करून राहिलाय. हा
थोबाडात घाल माझ्या, भूक लागली भाकरान.
तुम्हाला सूट नाही होत, मला होतो का नाही बघा. आता मी आता सगळ्यात आपल्या गल्लीमध्ये सगळ्यात मोठी
अगं पण हे केवढ्याच आणलाय सांग मला.
दीड लाख तुमची किडनी नेली असं का म्हणून करून राहिल्या? हा अहो पैसे सासू सासू आणले तर तुम्हाला काय कळत? i phone की किंमत तुम क्या जानो. आत्या ही बेशुद्ध झाल्या काय? पाणी आणते नाही, पाण्यासाठी टाइम नाही.
अगं रेशमे तुकली काय?
अहो मग आत्या पाण्याची बचत केली मी, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी सासवा असं आहे ना ते.
हम्म तुला रग आला तुला. हा फुकट असते का थोबाडात तुझ्या ठोकू का?
या आत्या!
आणि इकडं फॅकट येते तिकडं.
काय नाही फेकटायचा, हप्त्यावर घेतला आत्या. पैसे साचले मी, मम्मीकडून पैसे घेतले, माझ्या पप्पाकडून पैसे घेतले, तुमचा एक रुपया नाही घेतला मी.
खरं सांगते का?
हा कसला आयफोन, चाक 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 चाक. आता हो आता आयफोनचा जमाना आहे, सगळ्यांच्या हातात असे आयफोन असते.
आणि काय असतं ह्याच्यात?
जे मोठे लोक असतात ना त्यांच्या हातात असे आयफोन असते.
मी म्हणलं भाकरी कालवण आहे काय त्याच्यात? हा, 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 वरपून खायला. हा इडी झाली. मी काय म्हणते,
आत्या इस आयफोन की कीमत तुम क्या जानो आत्या बाई, इस आयफोन की कीमत.
असे ठोका दिल्यावर मग तू क्या जानेंगी मेरा हात पडेगा.
तुम्ही खुश नाही का माझ्यासाठी?
हड खुश येतय नाचत नाचत घेऊन ते.
त्याच्यात सगळ्यांचे नंबर फिट करते.
काय म्हणतात ना, मन आहे ना, नापऱ्यान सोडल्यात मोकळ्या झिपऱ्या.
मी तुमच्यासाठी स्वयंपाक बनवते. i phone.
येडच झालंय. नाही फोन, नाही फोन, नाही फोन, ह्या नाही फोन, त्या पोटाचा फोन बघ ना. या मिसळताई, या अश्विनी बसा. मिसळताई तुला तर हेच नाही बाई सवड माझ्याकडे यायला.
अहो थंडी आता चालू झाली, कामाने टाइम भेटत नाही,
थंडीला धरून बसल्यावर कस काय थंडी सोडीन आपल्याला. अश्विनी तुला तर काल किती आवाज दिला ग मी.
अहो, राम लय येडवण करतो, लहान आहे, ऐकत नाही, काय करावा.
बरं बाई
त्यामुळे आवडत नाही.
आत्या कोण आले हो?
तसं विचारते.
हा हा हा, मी बघितलं नाही ना, मला लक्षच नाही. मी जरा असंच इकडं इकडं बघत होते, खाली खाली बघत होते.
अगं माझी मैत्रीण आहे मिसाळताई, ती अश्विनी या पलीकडले राहते तिकडून.
हा का? हा मी ओळखते ना त्यांना, मला काय माहित नाही होय तेव्हा.
जा चहा ठेव त्यांना.
चहा ठेव होय?
हा
आत्ता चहा ठेवते. तुम्हाला कोणता चहा प्यायचा आहे? आणि तुम्हाला
आम्हाला ब्लॅक टी.
काळा चालतोय होय? आणि तुम्हाला गोरा होय?
हो चालतं.
एकच चालन.
नाही नाही, आम्हाला बी काचा काळा चालतो, तसं काही नाही.
तसं विचारित जावा, काळा प्यायचाय का गोरा प्यायचाय का पांढरा प्यायचाय.
विचारलं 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 मी विचारलं.
होय जा घरात.
हा धरा.
अगं ते ट्रेन होता का?
ट्रेन नव्हता आत्या, माझ्या हात आहेत ना. तुम्हाला देऊ का चहा?
आणि ते मोबाईल जरा खाली ठेवू ना.
घ्या ना चहा, घ्या चहा, घ्या चहा. कसा झाला चहा? चहा कसा झाला चहा?
चहा छान झाले.
रेशमे मला चहा.
मग अशीच प्यायला होता ना?
तेच म्हणलं, मला वाटलं त्यासाठी हसले मी की आताच पेले म्हणशी आणि आता परत.
जाऊ द्या. काय बाई, एवढा दीड लाखाचा मोबाईल घेतलाय पण कुणी त्याला हुंगून विचारा नाही. काहीतरी करावं लागल, फायदा तर व्हायला पाहिजे ना. हॅलो, हा सोने, एक काम कर, मला बरोबर आहे ना एक मिनिटांनी फोन लाव, एक मिनिटांनी. हा ठेवते मी फोन. अगं तुला सांगते कशाला, तू लाव तर, आणि नाही उचलला तर परत लाव. हा ठेव.
अगं त्या मोठ्या पोराचं कधी करते लग्न?
करू ना आता, चाललंय मुली बघायचं, करू मग.
हा का? गेलती ना कुठंतरी पाहायला मुलगी,
पण मुलगी पसंत नाही आली ना.
चांगली नव्हती होय?
नाही ना, शिकलेली नव्हती.
काय करते तर शिकलेले
बरे ना, शिकलेली पाहिजे ना.
शिकलेले काय करते घरात आपल्याला पीठ मळावं लागन, भाकरी करावं लागन, तेच करीत बसायचं.
हा जसं मी करीत आहे ना, मला आणलं ना बरोबर. काय मला एक ब्लाऊज शिवून देत नाही.
अगं ते फोन उचल, फोन उचल.
हा फोन वाजू द्या ना, त्याला काय होते तवा,
अगं उचल.
वाजू द्या.
i phone घेतला काय तुम्ही? हा हो, आता दिसला.
आता दिसला वय.
आता काय लक्ष द्यावा सध्या फोन कर.
मग बघा ना कसा आहे, बघा दीड लाखाचा आहे, दीड लाखाचा.
छान.
मागून बघा, मागून ते बघा ना, ते अर्ध ते हा ते सफरचंद अर्ध.
हम्म. हो, छान छान,
i phone.
हम्म
मस्त.
आत्ताशी विचारले कवाची मिरी ते फोनला कोणी सांगितलं होतं त्यांच्या पुढे टिट्टी होणी नच ती.
हम्म. फोटो काढू का तुमचा ह्याच्यात? लय भारी फोटो निघते तर.
काढ ना
त्यांना विचार.
मिसळताय फोटो काढ.
काढा.
हा काढू, हा काढू एक. हा
अगं तिकडं कुठं?
तुम्ही थांबा ना, माझ्या हातात i phone आहे. काय आहे?
हा
हम्म. बघा याच्यात तुम्हाला टाकीते मी. हा व्हॉट्सअपला. चला येऊ का?
हो,
हा मला लय काम आहेत आता.
चालतंय.
हा येते येते.
चला आता येतो आम्ही, लय काम येत.
अगं बस जरा वेळ.
अहो लय काम राहिले तर.
कशाचे काम हिरबळ, तुझे कामच असतील बाई.
चला, त्यांचं काय ऐकता, ते काही फुगीर मारायला लागले. चला आपलं जाऊ, काम आहे आपले.
ए रेशमी, आण ना भाकर.
काय धरा, माझी पण धरा तुमच्या हातात.
अगं ताट नव्हतोय, ताट काय कुठं लग्नाला गेलेत काय?
काय नाही होत, हातात चांगलं वाजतं. धरा लवकर, माझा एक हात बिझी आहे.
अगं ह्यो खरंच आहे काय दीड लाखाचा? थांब सांग मला आधी, हे फोन दीड लाखाचा आहे का?
काय? हा मग दीडच आहे.
खबर माझी शपथ.
तुमची शपथ काय घ्यायचं, दीड लाखाचा फोन आहे.
ऐक ऐक ऐक, थांब जरा ऐक. अगं माझ्या बापाने पाच जणीचे लग्न केले ते दीड लाखात.
आता लग्नामध्ये पैसे खर्च करायची काय गरज आहे आत्या? ते पैसे इकडे खर्च करायचे.
मग
आणि तसं पण आता पण काय लई पण पैसे नाही लागत ना. आता साखरपुड्यात लग्न होते तर आता लग्नात साखरपुडा होतोय, आता हळद होती एकाच दिवशी, सगळा एकाच दिवशी उरकी देत, काही होऊ राहिलंय. Don't worry.
अगं किंमत कशी नाही तुला काय कळलं का? दीड लाख म्हणल्यावर कुठं गेलं ते?
जेवण करा, तुमचं काय नाही चाललं त्याच्यात. हप्ते मी भरणार आहे. काय मी बहादरनी अजून जिवंत आहे, मी हप्ते भरणार आहे. तुमचाला तुम्हाला त्रास व्हायचं गरजच नाही. चला
रेशमे हप्ता नाही भरल्यावर हा माझ्या नारड्याला फाशी देऊ नको.
तुम्ही नका टेन्शन घेऊ.
माझ्या गळ्याकड तुझं लक्ष असत.
काय काय ते ते चटाकभर गळ्यातलं त्याचं काय मला लक्ष देऊ राहिलं. जेवण करा गपचूप.
मग बाई तुला काही किंमतच कळा ना. हा आ अगं मी काय म्हणते, अगं गिन्यान गेलंय का काय?
जेवण नका करू, बडबड करा. अरे सामे सामे अरे सामे बरम सामी ओ नामी ओ सामी. पाणी उडण पाणी आणि मोबाईल स्क्रीन काढता नसून फुटलं ना, स्क्रीन काढता नसून फुटलं ना. वाचला. काळजी घ्यायची, माझं मन खालीवर होतं ना असं. हम्म
काळजी घे हा.
सामे बलम सामे बलम सामे बलम सामे.
अगं काय काय डोक्यात भूत घुसलंय त्या फोनाचं आणि कशी लावली थट्टा?
कशी नशिबान थट्टा आज मांडली. तुम्ही राहता इथं?
अरे रामा, येड लागलं का काय तुला रेशमी असं डोक्यात घालीन.
घाशीत हवे तुम्ही?
हा हो बाजूला हो, घाशी ते मी आणि इकडं.
घासा, बिंदास घासा.
अरे देवा, इकडे तू, इकडे इकडे. भांडे घासायचे का नाही तुला?
नाही घासायचे,
घासायचे का नाही?
नाही घासायचे ना. मारा आत्या, मला नाही फरक पडत.
एक
दोन. आत्या, don't touch my iPhone. भांडे घासते आत्या मी. ह्याला काय नका होऊन देऊ. हे माझं.
त्याला गळ्यात बांध, गळ्यात.
तुला काय नाही हं? झोप, मी भांडे घासते.
अगं खसा खसा फिरव हात.
मॅडम,
कोण आहे?
मी फायनान्स मधून आलोय. दोन तारखेला हप्ता होता.
पण हप्ता कसला आहे?
मोबाईलचा हप्ता आहे.
अगं बाया, मोबाईलचा हप्ता आहे काय?
आत्या ते हप्त्यावाले आहे?
आणि तू अजून मोबाईलचे पैसे नव्हते भरले का?
नाही ना आता माझ्याकडे पैसेच नाही उरले आणि माझ्याकडे ना फक्त हजारच रुपये येत. आता ऐका बरं ऐक, होते नाचत.
आणि तू तर लय नाक वर करून नाचत होती तना न तना न.
आता थांबा, हळू बोला. आता हप्त्यावाल्याला सांगायचं की मी घरी नाही. हा जा, मी इकडे लपून बसते.
कोणच्या तोंडाने सांगू?
मॅडम.
आले म्हणा, आले म्हणा, थांबा ना, आले सांगा ना.
आले आले
आत्या मी ना घरात जाऊन लपते.
हो, कुठे गेले? या बाहेर.
आले आले.
ऐक ऐक ऐक, तुमच्या पाया पडते आत्या, हप्त्यावाल्याला सांगू नका मी घरात येऊ, लय अवघड होईन. हा
हा तुला फुगीरपणा पाहिजे ना, फुगीरपणा. नाच ना मोबाईल घेऊन त्या बायान देखत काही नाचत होती असं असं करत.
आणि ऐका, ते म्हणते गाडी आहे बाहेर, हा तर तुम्ही म्हणायचं ती पायी पायीच गेली बाजाराला. हा मी जा, मी इकडेच लपून बसलेली.
होय होय तिकडं.
जा.
हो, किती वेळ झालं थांबून ठेवले मला?
दादा हा दादा ती घरात
नाही म्हणा, नाही म्हणा, नाही घरात नाही. त्या पाया पडते तुमच्या, डोक्याला देते. घरात नाही म्हणा, म्हणा ना.
नाही,
कुठे गेले मॅडम?
बाहेर गेली, पाय पाय गेली.
गाडी इथंच आहे त्यांची. मॅडम तुमच्या सून आहेत का?
हो
पंधरा दिवस झाले कॉल करतो रोज, फोन उचलत नाही.
येईन ती, बाहेर गेली.
कधी त्यांना कॉल करा त्यांना.
ते मला फोन लावता येत नाही, माझ्याकडे फोन नाही.
मी आज बिलकुल ऐकून घेणार नाही. मला काही करून आज पैसे पाहिजे म्हणजे पाहिजेत. मला पण वाटतं सर लोकांचा प्रेशर असतो, मला इकडे गाडीवर स्वतः पेट्रोल टाकून इकडे यावं लागतंय.
आरडू नका दादा, शेजारी पाजारी बघत येत. मी तिला उद्या परादिवशी भरायला लावते, जा तुम्ही.
फोन लावी ते सोनीला. हॅलो, हा सोनी ऐक ना, अगं मला अर्जंट मध्ये दहा हजार रुपये दे ना. अगं दे ना बाई, अगं हप्त्यावाला ना घरासमोर येऊन बसलाय. हा मोबाईलचा हप्ता भरायचा आहे. अगं कर ना काहीतरी ऍडजस्ट. काय तू पण टायमावर अशी करू राहिली आता. ठेव फोन. मंदाला तरी लावून बघते. हॅलो, हा ऐक ना मंदे, अगं मला जरा दहा हजार रुपये लागत होते, दहा हजार रुपये दे ना. अगं दोन हजार रुपये तर माझ्याच तुझ्याकडे येत. हा किती दिवस झाले तुला मागितले सुद्धा नाही, आता माझ्यावर टाइम आहे म्हणून मागते. अगं हप्त्यावाला घरासमोर येऊन बसलाय. काय नाही म्हणतीन काय. अगं मस्त तुझे हप्ते असते पण थोडंफार ऍडजस्ट कर ना, मी तुला दिले होते ना मागच्या वेळेस. मग अगं
मी आज जाणार नाही, मी इथंच बसन. मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. खुर्ची आहे का द्या बरं.
देते खुर्ची तुला. रोग आला तुला. अगं ते मिसळताय देखत हा अशीन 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 फोन नाचित होती.
आत्या काहीतरी करा ना आत्या, मी तरी काय करू माझ्याकडे
चहाचा कप सुद्धा धरीत होती काय असा फोन हातात आणि चहाचे कप धरीत होती.
नाही आत्या,
हा लाज बीज काय आहे का नाही?
लय फुगीर पण केलं मी, मला माहिती आहे त्या गोष्टीचा काय फायदा नाही झाला एवढा दिखावा करून. आता हप्त्यावाल्याचं कसं करायचं? अजून एक वर्ष हप्ता भरायचा आहे. पहिल्याच हप्त्याला आत्या माझी वाट लागली.
आता हातोडी आहे का तो एक दात पाडी ते आणि तिथं देते.
पण आत्या ते माझे दात घेते ना का?
हो, सापडली की नाही खुर्ची? अजून दहा घरी जायचं, ह्यांना काय समजणार? वैताग.
आणि आता सांग तू त्याला काय सांगायचंय ती. हा
मी कसं काय सांगू? आता काहीतरी करा ना तुम्हीच.
चूक कोणी केली? मी केली का? माझी काशी केली का? जातीन काही उचलून आणि ती जातीन काही उचलून आणि ती.
चुकलं माझं आत्या, तुम्ही अहो काय करताय, काय करताय आपण?
चुकलं नाही सांग तू.
मी कस काय आत्या, मी आपण सांगितलंय की बाहेर गेले मी, आणि आता कस काय
अगं ते उठना ना बाबा दारातून.
उठा नाही मग मला का म्हणून उठीत आहे इथून? गबसा ना आत्या. अहो नको ना, मला कस काय आत्या, मला हप्त्यावाल्या समोर नका घेऊन जाऊ, मला लय भांडण ते हो.
चल तू सांग त्याला.
एवढ्या वेळेस काहीतरी करा भाऊ, मला समजलंय मी लय घोडचूक केली. तुम्ही काय करा, त्यांना सांगा की अं, दोन दिवसात भरते मला. मी काहीतरी माझ्या डोक्यात आलंय, मी काहीतरी करते. तुम्ही सांगा ना तेवढं त्यांना नावाला इथे.
परत काशी करते म्हणा माझी काहीतरी.
तुम्ही त्यांना इथून लावा, ऐकते ना, आपली चव जाईन सगळी आत्या, सगळ्या चार लोकांत.
घातली का राहिली चव घालायची कुठून राहिली? हा तोंडात माराय कोणी नाही तुझं, तो तोंड फोडी ते. हम्म भावड्याला येऊ दे तुला, आज ठेसायच लावी ती कैरीवणी.
सांगा ना, सांगा ना.
दादा पाणी देऊ का?
पाणी घ्यायला नाही आलो मी, पैसे घ्यायला आलोय. पैसे द्यायला.
दोन दिवसांनी तिला काही करून मी भरायला लावते. आता ह्या का हात जोडीते मी.
हात नका जोडू. काय होतंय, आम्हाला दहा घरी जावं लागतं, त्यांना तोंड द्यावं लागतं. सगळ्यामध्ये मरण आमचंच होतं, पण काय आता पोटा पाण्यासाठी करावं लागतं. ठीक आहे, जाऊ द्या. मॅडम सांगा आज संध्याकाळपर्यंत पैसे भरून टाका.
सांगते सांगते.
जातो मी.
हा काय अवघड आहे बाय, चार चौघात चव घालायची शेजाऱ्या पाजाऱ्यात. आता काय करीती?
मी निर्णय घेतलाय, मला काय करायचंय.
आता परत नको काहीतरी आणू परत डोंबल्यावर.
काय नाही करीत. हाव तुम्हाला सांगते, मला हे चांगलंच भवलंय. एवढी शायनिंग मारली, एवढा दिखावा केला, काही कामाचा नाही झाला. आणि वरून तवरून ना मला सगळं कळलंय, कोण कोणाचं हाई, कोण कोणाचं नाही. अहो ज्यांना पैसे दिले होते ना त्यांनी सुद्धा मला पैसे दिले नाही. आ पुरींनी मदत सुद्धा केली नाही. आणि त्यांच्या एका फोन मध्ये त्यांना पैसे पाठवलेले आहेत मी, एका फोनवर.
ऐकते का? हा ह्याची गरजच नव्हती आपल्याला. मी काय म्हणते, जेवढं आतरुण असावं तेवढेच पाय पसरावा. आतरुणाच्या बाहेर पाय पसरल्यावर काय होती परिस्थिती बघितली ना? चव जायचे काम. हा काय म्हणतात ना, फाटका आपला असावा पण तुटकं नसावा.
चुकलं आत्या माझं, तेच चुकलं. मी उगाच ना हे सगळं दाखवायला केलं. मला वाटलं लय भूषण करीन भूषण करीन, पण हा भूषण ना मला भावलाय, अजून काय नाही. उगाच स्वतःचा शहाणपणा केला, मला वाटलं लय भारी काम करण, i phone कसलं काय, काहीच नाही.
अगं तू ऐकतच नाही माझं, ऐकतच नाही माझं तू. हा भाकरीवर लक्ष नाही का तुकड्यावर लक्ष नाही? हा ती मिस्ताळबाई आलती तर काय ते फोन उलतान पालतान उलतान पालतान. हा कप्प धरायची तरी तुझी ती ही होती का त्या फोनच्या नादात? सांग मला.
कळलंय आता मला, उगाच दाखवून दिखावा करून काही मजा नाही. मी विकायला चालले फोन, ते विकून येते आणि ते सगळे हप्ते आणि ते काय आहे त्याचं भरून येते. परत अशी चुकी नाही करायची नाही.
आला ना कुटाणा?
आले मी विकून.
लय भोळी रेशमी, कुणाला पैसे देईन कुणाला ही करीन, तिची मदत कोण नाही करायची. बघितलं चार फोन केले, आता हितवर आलं तर तिला रडाय, माझ्या सामने रडली नाही. आता मी तरी काय करू?